नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणित विषयाचा 7वा दिवस. कितवा दिवस आहे? 7वा दिवस आहे. आज आपण काय शिकणार आहोत? आत बाहेर, आत आणि बाहेर हा घटक शिकणार आहोत आणि 8 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. कोणता अंक शिकणार आहोत आज आपण? 8 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. सर्वप्रथम काय करायचं, सर्वांनी मोबाईल लांब ठेवायचा. मोबाईल हा डोळ्यांसाठी घातक असतो. डोळे आहे तर सर्व आहे, डोळ्याशिवाय आपण काहीच करू शकत नाहीत. त्याच्यामुळं मोबाईल लांब ठेवायचा, पॅड घ्यायचा, पॅडवर डब्याची बॉक्सची वही घ्यायची, पेन्सिल, इरेजर, शार्पनर घेऊन आपला घरचा अभ्यास करायला आपल्याला सर्वांना बसायचं आहे. Okay, are you ready? नमस्कार मुलांनो, आता आपण आत बाहेर शिकणार आहोत. आता इथं पैसे दिसायले तुम्हाला, हे माझा गल्ला आहे आणि या गल्ल्याच्या आतमध्ये तुम्हाला पैसे दिसत आहेत. आता हे जे मध्ये दिसायलेले आहेत ते पैसे कुठं आहेत? आत. आणि इथं थोडे पैसे पडलेले आहेत बघा, तर हे पैसे कुठं आहेत? बाहेर. हे जे पैसे आहेत ते कुठं आहेत? आत. आणि हे पैसे कुठं आहेत? बाहेर. तुम्हाला मुलांना बांगड्या दिसत आहेत, बरोबर आहेत का? आता ह्या ज्या पांढऱ्या बॉक्समध्ये आहेत या बांगड्या आत आहेत, बरोबर आहे का? ह्या बांगड्या कुठं आहेत? आत आहेत. आणि ह्या बांगड्या बाहेर आहेत, बॉक्सच्या बाहेर. हे आत आणि हे बाहेर. आता माझ्या मुलांना बघा, हे बंदुकीच्या गोळ्या ठेवलेल्या आहेत. ह्या गोळ्या ज्या आहेत ह्या बॉक्सच्या आत आहेत आणि या गोळ्या बॉक्सच्या बाहेर आहेत. ह्या आत आणि ह्या बाहेर. आता मुलांनो ही मुलगी जी आहे, बाहुली आहे, ती खुर्चीच्या आत आहे बघा. ही मुलगी कुठं आहे? खुर्चीच्या आतमध्ये आहे. आणि ही जी बाहुली आहे ही बाहुली खुर्चीच्या वर आहे. आता दोन्ही बाहुल्या खुर्चीच्या वरच आहेत, खुर्चीवरच आहेत, पण ह्या खुर्चीला बाजूला कट्टे आहेत, हात ठेवायला बाजूला कट्टे आहेत. म्हणून ही खुर्ची मुलगी जी आहे, ही बाहुली जी आहे ती कुठं आहे? खुर्चीच्या आतमध्ये. पण ह्या खुर्चीला बाजूला कट्टे आहेत का रे? नाही. ह्या बाजूला काहीच नाहीये. म्हणून ही मुलगी कुठं आहे? खुर्चीच्या वर. ही मुलगी कुठं आहे? खुर्चीच्या वर आहे. आणि ही मुलगी कुठं आहे? खुर्चीच्या आत. आत आणि वर मध्ये फरक कळाला का तुम्हाला? आता माझे दोन हात आहेत बघा. हा जो हात आहे माझा, हा हात कुठं आहे? बांगडीच्या आत आहे. आणि हा हात बांगडीच्या बाहेर आहे. हा हात बांगडीच्या बाहेर आहे आणि हा हात माझा बांगडीच्या आत आहे.
हा जो पेन आहे तो ग्लासच्या आत आहे आणि हा जो पेन आहे तो ग्लासच्या बाहेर आहे. हा जो बाहुला आहे तो बांगडीच्या आत आहे आणि हा जो बाहुला आहे तो बांगडीच्या बाहेर आहे. तर बाळांनो, आता आपण काय शिकणार आहोत? 8. 8 म्हणजे किती रे? बघू आपण. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हे झाले 8 ठोकळे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ह्या झाल्या 8 टिकड्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि हे 8. ह्या झाल्या 8 गोळ्या. तर 8 म्हणजे किती? हे 5 बोटं, 6, 7, 8. हे आपण जे लिहितो ना ते ती फक्त एक चिन्ह आहे. 8 म्हणजे एवढे बोटं, एवढे नीट लक्षात ठेवा. चला आता आपण 8 लिहिणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचे 8. वाचत लिहायचं, वाचत लिहिले की आपण हुशार होतो. चला लिहू का मी? चला सुरू करू आपण लिहायला. 8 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 आणि हे 8, हे 8. ठीक आहे, 8 लिहिला का सगळ्यांनी? मित्रांनो, आत्ताच आपण 8 काढायला शिकलेलो आहोत. आता मी ते एक एक वस्तू ठेवणार आहे, त्या मोजायच्या आणि तो आपण लिहिणार आहोत. ठीक आहे, चालू करू. आता हे किती मासे आहेत मोजाबर? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. इथं मी आता 8 लिहिते, तुम्ही सुद्धा 8 लिहायचे तिथं. आता इथं मी मिनी कॅट टाकलेले आहेत, बघू किती येते. 1 2 3 4 5 आणि 6. मिनी कॅट किती आहेत या? 6. लिहू का इथं 6? तुम्ही सुद्धा लिहायचे, माझ्यासोबत मोजायचं आहे. आता इथं मी अंडे ठेवलेले आहेत, बघा आता किती आहेत आपण मोजू आता. 1 2 3 4 5 आणि हे 6. किती अंडे आहेत हे? हे अंडे सुद्धा 6च निघालेत आपले. लिहू का 6? हे बघा, उलटे 3 6. हे पहा, आता मी इथं कासव टाकलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7. किती आहेत हे? 7. आपण लिहूया तिथं 7. हे पहा, इथं मी रेड कलरचे टेडी बेअर ठेवलेत. 1 2 3 4 5. चला इथं 5 लिहू का मी आता? हे बघा 5. तुम्ही सुद्धा लिहा, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत मोजायचं आहे. आता मी इथं येलो कलरच्या टिकल्या टाकलेल्या आहेत, मोजूत आपण. 1 2 3 4 5 6 7. किती टिकले आहेत ह्या? 7. 7 लिहूत आपण इथं. हे किती आहेत रे? 3. हे किती आहेत? 5. अरे उलट उलट. हे किती आहेत रे? 9. हे आहेत 7. हे किती आहेत? 8.
हे किती आहेत आपले? 6. हे किती आहेत? 1. हे किती आहेत? 4. हे किती आहेत? 2. आता मला सांगा, हे किती माझे बोट आहेत रे? 1, 2, 3, 4. आता मी किती बोटं काढलेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता किती बोटं काढलेत मी? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हे किती बोटं आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. किती बोटं आहेत हे? 9. आता आपण इथे संख्या लिहिणार आहे आणि त्या संख्येइतकेच आपल्याला लाडू काढायचे आहेत. आता इथे एक ओळ रिकामी सोडायची आहे. चला आपण लाडू काढू. पहिल्यांदा घेणार मी 8. 8च्या पुढे 8 लाडू काढायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. पुन्हा घेऊ 7. 7च्या पुढे 7 लाडू काढू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पुन्हा 6 घेऊत. 6च्या पुढे 6 लाडू काढू. 1, 2, 3, 4, 5, 6. पुन्हा इथं आहेत 5. 5च्या पुढे 5 लाडू काढू. 1, 2, 3, 4, 5. हे आहेत 4. 4च्या पुढे 4 लाडू काढायचे आहेत आपल्याला. 1, 2, 3, 4. हे 3. 3च्या पुढे 3 लाडू काढायचे आहेत. 1, 2, 3. हे आहेत 2. 2च्या पुढे आपण 2 लाडू काढणार आहेत. हे आहे 1. 1च्या पुढं 1 लाडू. पुन्हा 8 लिहिले मी. 8च्या पुढं 8 लाडू काढूत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. इथं लिहिले मी 7. 7च्या पुढं 7 लाडू काढूत आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पुन्हा लिहिले मी 6. 6च्या पुढं 6 लाडू काढू. 1, 2, 3, 4, 5, 6. पुन्हा लिहिले मी 5. 5च्या पुढं 5 लाडू. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा घेतली मी 4. 4च्या पुढं 4 लाडू ठेवले मी. 1, 2, 3, 4. आणि पुढं घेतले मी 3. 3च्या पुढं 3 लाडू काढले. 1, 2, 3. पुन्हा घेतले 2. 2च्या पुढं 2 लाडू काढले आणि नंतर काढला 1. 1च्या पुढं 1 लाडू घेतला. नंतर पुन्हा घेतले 8. 8च्या पुढं 8 लाडू काढले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. पुन्हा घेतले 7. 7च्या पुढे 7 लाडू काढले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पुन्हा घेतले 6. 6च्या पुढे 6 लाडू काढले मी. 1, 2, 3, 4, 5, 6.
ठीक आहे, सगळ्यांनी असे लाडू काढले मोजून. आता आपल्याला काय करायचं आहे, आपले हाताची बोटं मोजायचे. ठीक आहे, मोजूत. हां, चला आता डावा हात घ्या आणि मोजायला सुरू करू आपण. हा अंगठा आहे ना करंगळीच्या शेंड्यावर ठेवायचा आणि मोजायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि हे 15. किती झाले? 15. नमस्कार मुलांनो, आता संख्यापट्टीवर आपण संख्या मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता उलटं मोजत जायचं आपल्याला. 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. कोणती संख्या लपवली सांगा बरं मला. आता अशी संख्या लपवली मी की जी 5च्या पुढं आहे आणि 7च्या मागं आहे. 5च्या पुढं आहे, 7च्या मागं आहे आणि 5 आणि 7 यांच्या मध्ये आहे. कोणती संख्या लपवली रे मी? काढू. कोणती संख्या लपवली होती मी? 6. 6 5च्या पुढं आहे, 7च्या मागं आहे आणि 5 आणि 7च्या मध्ये आहे. कोणती संख्या लपवली रे मी? जी संख्या 2च्या पुढं आहे, 4च्या मागं आहे आणि 2 आणि 4 यांच्या मध्ये आहे, अशी संख्या मी लपवलेली. कोणती संख्या ती? 3. कारण की 3 2च्या पुढं आहे, 4च्या मागं आहे आणि 2 आणि 4च्या मध्ये आहे.